उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. बायकांची उन्हाळ कामाची लगबग सुरू आहे. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण उन्हाळ कामातील एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे सांडगी मिरची. सध्या बाजारात मिरच्या खूप आहेत आणि उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ शक्यतो सर्वजण बनवतातच. आपण अशा पद्धतीने बनवलेली मिरची वरण भात किंवा अशी साधी भाजी असेल तर लोणच्यासारखा पदार्थ म्हणून या मिरचीचा आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी उपयोग करतो, म्हणजे खातो. अशा पद्धतीने बनवलेली सांडगी मिरची खाण्यासाठी खूप छान लागते. तर आपण ही मिरची कशी बनवायची ते पुढे व्हिडिओमध्ये पाहू. उन्हाळकामातील हा पदार्थ म्हणजे सांडगी मिरची बनवण्यासाठी अर्धा किलो मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. मिरच्या धुवून कोरड्या करून घेतल्यानंतर एक ताट घ्यावे आणि चाळणीतील थोड्याशा मिरच्या त्या ताटामध्ये घ्याव्यात. मिरच्या ताटामध्ये घेतल्यानंतर त्या मिरचीतील एक एक मिरची घ्यावी आणि सुरीने अशा पद्धतीने कट करून घ्यावी. मिरची सुरीने किंवा विळीने अशा पद्धतीने कट करून घ्यावी, कारण आपण ज्यावेळेस हळद, मीठ, मोहरी लोणच्यामध्ये या सांडगी मिरचीमध्ये भरत असतो त्यावेळेस मध्ये पूर्ण मुरण्यासाठी अशा पद्धतीने मिरच्या सर्व कट करून घ्याव्यात. पूर्ण मिरच्या कट करून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक मिरची कट करून घेतलेली आहे. सांडगी मिरची बनवण्यासाठी आपण या मिरचीमध्ये 2 वाट्या दही टाकणार आहोत. दही टाकलं की लगेच पाऊण वाटी हळद, अर्धी वाटी बारीक कुटून घेतलेलं मोहरीचं पीठ, चमच्याने 2 चमचे धना पावडर, चवीप्रमाणे मीठ, हळद, मीठ, धना पावडर, मोहरीची पावडर, दही टाकून मिरच्या व्यवस्थित मिक्स करून घ्याव्यात.
मिरच्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर अर्ध्या तासासाठी ह्या मिरच्या अशाच ठेवाव्यात, कारण आपण जे हळद मीठ या मिरचीमध्ये मिक्स केलेलं आहे ते व्यवस्थित मुरण्यासाठी अशाच ठेवाव्यात. अर्ध्या तासानंतर आणखी मिरच्या व्यवस्थित मिक्स करून घ्याव्यात. मिरच्या मिक्स करून घेतल्यानंतर उन्हामध्ये मिरच्या वाळत घालाव्यात. मिरच्या मेन कापडावर वाळत घालत असताना ताटातील एक एक मिरची घ्यावी आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मिरच्या वाळू घालाव्यात. अशा पद्धतीने एक एक मिरची व्यवस्थित वाळू घालावी आणि मिरच्या वाळेपर्यंत म्हणजे 2 ते 3 दिवस वाळवून घ्याव्यात. अशा पद्धतीने बनवलेली मिरची खाण्यासाठी खूप छान लागते. अशा पद्धतीने बनवलेल्या मिरच्या 1 ते 1.5 वर्ष आपण खाऊ शकतो. 2 ते 3 दिवस कडक उन्हात मिरच्या वाळवल्यानंतर मिरच्या अशा पद्धतीने तयार होतात. वाळवलेल्या मिरच्या हवाबंद भरणीत व्यवस्थित भरून ठेवाव्यात. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही पण अशा पद्धतीने सांडगी मिरची बनवा आणि मिरची बनवण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर तुम्हाला सांडगी मिरची बनवण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.